आणि इथं बसलाय दयानंद. तर किरणला बोललं तर काय किरण रिस्पॉन्स द्या नाही. किरण, काय रे असं वागतोस तू? हा हा, दयानंद कसं बोलतोय बघा. हा, बोला.
नमस्ते. काय चालतं, लय दिवसातनं बाहेर हॉटेलला जेवाय यावं म्हणलं. बाहेर बोर्ड लागला होता की 120 रुपयात थाळी जेवायला, पण आम्हाला आहे मच्छी खायची आवड आणि इथं ह्यांच्या नियमाप्रमाणे 170 रुपयाला थाळी आहे. तर विषय असा झाला, आम्ही 120 रुपयाची बघून आलो, पण आता इथं आता आल्यावरती ती म्हणायला लागली भाकरी एक्स्ट्रा नाही, एकच भाकरी ताटासोबत येणार. मग दोन भाकरी खायच्या म्हणलं की ती 25 रुपयाला एक भाकरी आहे, ती वाढलं. पर त्यांना म्हणलं सूप येऊ द्या की मला, तर ते म्हणले ही ऑफरच्या ताटात सूप नसतंय. काय करायचं, हे असं चाललंय. चालतंय, असं द्या, खातो आता काय येईल असं.
आता आलोय जेवाय म्हणलं जेवण तर करावं लागेल. 170 रुपयाला थाळी आहे. मच्छी थाळी सांगितली, तीन कडक मच्छी. बघू शकतोय आपण. किरण पण आलाय. किरण बसलाय बाय बापरे. अजून तर कोण नाही लाईव्ह आलं. बघा, आलं आमची मच्छीची थाळी आली बघा. आली मच्छीची थाळी.
ऑफर में ऐसा राईस रहता है का?
राईस आलाय, कडक मच्छी. हा बघा, हॉटेलचे मालक आले विकी गर्दडे. हा, हे लाईव्ह चालू आहे. असू दे की, या की राव, मालक आहे राव तुम्ही हॉटेलचे. या या. बघू शकताय आपण, हॉटेलचे मालक आले होते पण ते लाजले. असू दे, आता आम्ही जेवण करतो.
असं लाजल्या फ्रँचायझी कसं द्यायचं म्हणा.
हो का, किरण काय म्हणतो? हा, बोला.
मस्त आहे, खा.
किरण म्हणतोय मच्छी चांगली आहे. तर त्याला भाकरी चालणार आणि कुरडीच मासं खातोय ती. आलं बघा माझं पण ताट आता. असू द्या.